मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. महादेवनगर परिसरातील महिलांचे पाण्यासाठी ठिय्या आंदोलन. सातपूर प्रभाग क्रमांक अकरामधील महादेवनगर परिसरातील महिलांनी पाण्यासाठी सातपूर मनपा विभागीय कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले. यावेळी महिलांनी संताप व्यक्त केला.
ती वेळ आली आमची.
ऐका फक्त आता.
आम्ही सातपूर महादेवाडीमध्ये राहतो. आमच्या इथं गेल्या सहा महिन्यापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एक पण हे पाण्यावाले सो- पाणी ब- बघायला पाठवत्या आणि ते बघून गेले का पाण्याला नळाला पाणीच राहत नाही. येतो उद्या, सोडतो उद्या, काम चालू आहे. इथं काम टाकी बनती, तिथं टाकी बनती. काय किती दिवसापासून टाकी बनती? आम्हाला जर प्यायला पाणी तर जगायचं कसं आम्ही? रोज नगरपालिकेमध्ये यायचं का आम्ही? काल पण आलो, साहेब नव्हते. मग आज परत आलो आम्ही. मग उद्या आज आज जर व्यवस्थित पाणी आलं नाही नळाला, उद्या डायरेक्ट हांडे घेऊन मोर्चा काढू आम्ही इथं.
कुठल्या एरियात राहिला तुम्ही?
आम्ही सातपूर महादेवाडी, महालक्ष्मी चौक.
महालक्ष्मी चौकात. अहो, सहा महिने
पुढचं या अजून दुसरं कोण बोलतं?
ते लिकेज झाले, लिकेज झाले, जाऊ द्या,
पुढं या, पुढे या मावशी.
संडास बांधले,
जाऊ द्या. हे बघ
थांबा थांब थांबा.
संडास बांधले, शौचालय बांधले.
सांगतोय, जाऊ द्या, महिनाभर नका पाणी सोडू, महिना दोन महिने, अहो सहा महिने झाले आम्हाला पाणी नाही.
उन्हाळा गेला, हिवाळा गेला.
शाळेतले पोरं आंघोळीला पाणी नाही, पोरं तसेच काढून देते, पाण्याचा पत्ताच नाही तर काय करायचं?
थांबा ना, एकीने बोला.
दररोज यायचं, मोबाईलवर टाकीतो आम्ही, तरी कोणी येऊन पाहत नाही. साहेब येते, गाडीवर बघते, चालू पडते पाणी येऊन. अहो साहेब देते पाठवून, पाठवते साहेब लोकांना. नळ अहो, खाली पण एवढले हांडा बसतो, एवढं पाणी नळ खाली वर लावणे पाडले ते नळ, तरी पाणी नाही. मग कसं काय हे करायचं सांगा बरं? कोणी बा- बायाला काम आहे, धंदे, डबे करायचे, पाठी उठायच्या, बिगर आंघोळीचे डबे करायचे का? शाळेत लावायचे तसेच लावायचे का मुलं? तुम्ही येऊन बा- एवढं नदीला
नदीला जिरा आहे म्हणून बरं आहे बा.
हो आजी, थांबा ना.
पाणी धरणं भरून चालले ना, का चला बा पाणीच नाही काय असं नाही ना. हा?
आणि नदी किनारा एक जिरा आहे, त्या जिऱ्यावर.
तुम्ही पाण्याचा प्रश्न सॉल्व करा ना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.